आदिवासी बहुल PALGHAR जिल्ह्यात आज जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. आदिवासी बहुल PALGHAR जिल्ह्यात आज जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह पाहायला मिळाला. जिल्हाभरातील आदिवासी बांधवांकडून आज PALGHARच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते PALGHAR तहसील कार्यालय अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. आदिवासींच्या पारंपरिक वाद्य, पारंपरिक वेशभूषा करत ही भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आदिवासींचे संस्कृतीचा जतन आणि संवर्धन करण्याचं आवाहन यावेळी मिरवणुकीतून करण्यात आलं. या मिरवणुकीला आदिवासी समाजाचे नेते काळूराम धोदडे, शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा, जगदीश धोडी यांनी देखील हजेरी लावली.
दरवर्षीप्रमाणे जागतिक आदिवासी दिन हा PALGHAR जिल्ह्यामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. त्याचाच आज हा कार्यक्रम आमचा PALGHARचा मुख्य कार्यक्रम आहे आणि दुसरा कार्यक्रम जव्हारला आहे. दिवसभरामध्ये सकाळी 7 वाजेपासून कोराळा, मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा, PALGHAR, डहाणू, तलासरी या सर्व तालुक्यांमध्ये अतिशय उत्साहाने हा कार्यक्रम होतो. या वर्षीचा राज्याचा कार्यक्रम नंदुरबारला आहे. मागच्या वर्षी तो PALGHAR जव्हारला होता. तर अतिशय उत्साहाने, आनंदाने आणि अतिशय स्फूर्तीने हा कार्यक्रम आमचे बांधव साजरा करतात. त्यांना शुभेच्छा संपूर्ण राज्यातील सर्व आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी या निमित्ताने शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, PALGHAR.